कर्नाटकमध्ये भाजप आमदारासमोर मुलीनेच आव्हान उभे केले आहे. भाजपचे विधानपरिषदेचे आमदार सी. पी. योगेश्वर यांच्या मुलीने त्यांना पक्षासमोर पोलखोल करण्याची धमकी दिली आहे. त्यांना भेटायला गेल्यानंतर सतत मारहाण करत असल्याचा आरोप योगेश्वर यांची मुलगी निशा यांनी केली आहे. निशा योगेश्वर यांनी सोशल मीडिया व्हिडिओत पोस्ट केले आहे. त्यांनी म्हटले आहे की, मला त्रास दिला तर मी अशा ठिकाणी व्हिडिओ पाठवीन जिथे तुम्हाला डोके वर करून चालता येणार नाही. सोशल मीडिया पोस्टमध्ये वडिलांचे नाव वापरू नये अशा धमक्या मला येत आहेत. या पोस्ट हटवण्यास सांगितले जात आहे, असा दावा निशा यांनी केला आहे. निशा यांनी काही दिवसांपूर्वी कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी. के. शिवकुमार यांची भेट घेत काँग्रेसमध्ये येण्याची इच्छा व्यक्त केली होती आणि आम्हाला काहीही माहिती न देता मी 10 वर्षाचे असताना ते सोडून गेले आणि नवीन कुटुंब तयार केले. माझे वडील सार्वजनिक क्षेत्रात असून चांगले वडील असल्याने त्यांनी दाखवून दिले पाहिजे, असेही निशा म्हटले आहेत. तर मी वडिलांच्या घरी गेल्यानंतर ते पोलिसांना बोलावतात. मी प्रश्न विचारल्यानंतर मला मारहाण केली जाते. मी जेव्हा त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला त्यावेळी मारहाण झाली आहे आणि आईलाही मारहाण केली आहे, असा गंभीर आरोप निशा यांनी व्यक्त केला आहे. आणि आईने यापूर्वी वडिलांच्या निवडणूक प्रचारामध्येही सहभाग घेतला होता, असाही दावा निशा यांनी केला आहे. मागील निवडणुकीत माझ्या आईनं वडिलांचा प्रचार केला होता, पण त्यानंतर त्यांनी आईला मारहाण केली. मला मदत करण्याबाबत विचारल्यानंतर एक रुपयाही देणार नाही असे म्हटले. पण मी त्यांच्यावर अवलंबून नाही. जगण्यासाठी भीक माग असे ते म्हणाले. मला कशाचीही भीती नाही. मी माझ्या आयुष्यात खूप काही गमावलं आहे. आता गमावण्याचे काहीच नाही, असे निशा म्हणाली आहेत.